नमस्कार माझ्या तमाम शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी आपल्या सर्वांचं नागपूर म्हणजे आपली उपराजधानीमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. परंतु मी कुठे असो, माझा शेती माती पाण्याशी हृदय जुळलेलंच आहे. माझ्या भाचीच्या लग्नानिमित्त मी तीन दिवसापासून नागपूरमध्ये आहे, अजूनही चार पाच दिवस राहील, परंतु मी शेती मातीला विसरणार नाही. हे काल रात्री खंडूरायाचं जागरण झालं आणि ह्या जागरावरून आता बघू शकता या ठिकाणी तुम्ही किती प्रकारच्या डाळी ठेवलेल्या आहेत. तर ह्या सर्व डाळी म्हणजे आपल्या शेतकऱ्यांना कबाड कष्टलेलं पिकवलेलं फळ आहे आणि त्यासाठी नक्कीच आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत खंडूरायाची साक्ष या ठिकाणी खंडूरायाच्या साक्षीने संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी हा त्याला पिकवतो. आणि मी आज सकाळी सकाळी देवाचं नामस्मरण करून ह्या खंडोरायावरती पुष्पार्पण करतोय आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करतोय. तर आजचा मुख्य व्हिडिओ असा आहे की ह्या ज्या एवढ्या डाळी दिसतात ह्या डाळींमध्ये सर्वात महत्त्वाची जी तूर पीक डाळ आहे, तर त्या तूर डाळीसाठी बनवण्यासाठी आपल्याला तूर पीक चांगल्यापैकी उत्पादन घेणं आहे. आणि तुरीचं चांगलं उत्पादन घ्यायचं तर सर्वात महत्त्वाचं आहे आता पाणी व्यवस्थापन. कारण आता तूर अवस्था बऱ्याच शेतकऱ्यांच्या तुरीला हे फुलकळी बसलेली आहे किंवा तिला जवळपास पन्नास साठ टक्के शेंग लागलेली आहे आणि हाच मुख्य पिरियड आहे तुरीला पाणी द्यायचा. तर तुरीला पाणी किती द्यायचं, तर ज्यांच्याकडे ड्रीप असेल, ज्यांची ड्रीपवर तूर असेल त्यांनी कमीत कमी चार चार तास दोन दिवस आड पाणी तुरीला द्यावं. ज्यांच्याकडे स्प्रिंकलरची सुविधा असेल त्यांनी स्प्रिंकलरद्वारे सहा तासाची पलटी तूर पिकासाठी द्यावी आणि ज्यांच्याकडे लोट पाणी असेल त्यांनी लोट पाणी नक्की द्यावं. परंतु आत्ताच या येणाऱ्या आजपासून येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये आपण तुरीला पहिलं पाणी आवश्यक द्या, जेणेकरून जेवढ्या आपल्या सत्तर ऐंशी टक्के शेंगा लागलेल्या आहेत त्या शेंगांचं रूपांतर हे दाण्यामध्ये होईल आणि तो दाणा भरभरून भरेल आणि तो दाणा हा मुख्य फुगवणीकडे चालला जाईल, त्याची फुगवण जास्तीत जास्त होईल. कारण पाण्याचा रोल हा कुठल्याही पिकामध्ये खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे आपण इतर कामं सोडून आता आवश्यक तुरीला पाणी कसं देता येईल याच्यावरती लक्ष ठेवा. बोलण्यासारखं बरंच काही आहे, परंतु एवढे बोलून आजचा व्हिडिओ थांबवतो. ऋणाई सदैव आपल्या आपलाच काळ्या मातीचा धनी. धन्यवाद मित्रांनो.